मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. एकीकडे आता महायुती सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, सरळ सरळ बेईमानपणा केला, हे आता उघड झालेलं आहे. दुसरीकडे आता एकीकडे लग्नाची लगीनघाई सुरू आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची मे आणि जून महिन्यामध्ये पीक कर्जासाठी लगबग सुरू असते आणि अशा स्थितीमध्ये तो वेगवेगळ्या नॅशनलाइज बँकांचे दरवाजे ठोठावतो. मात्र बँकांमध्ये गेल्याच्या नंतर या टेबलवरून त्या टेबलवर आणि त्या टेबलवरून त्या टेबलवर आणि मग शेवटी एखाद्या टेबलवरचा अधिकारी बोललास तर तो म्हणतो तुमचं गाव आमच्याकडे दत्तक नाही, किंवा इकडून तिकडून दत्तक असलं तर मग त्याला 1760 कागद जमा करावे लागतात. महिना महिना दोन दोन महिने चक्रा मारूनही पीक कर्ज खात्याला जमा होत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी स्थापन झालेल्या शेतकरी ज्या सहकारी संस्था आहेत, ज्या प्रत्येक गावामध्ये आहेत किंवा ग्रामपंचायत स्तरावर आहेत, तर ह्या महाराष्ट्रभर या सहकारी संस्थांचं ज्या शेतकऱ्यांसाठी स्थापन झाल्या याचं जाळं पसरलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्यांच्याच असलेल्या या संस्था खरोखर शेतकऱ्यांसाठीच काम करतात का, किंवा शेतकऱ्यांना पतपुरवठा किंवा पतमर्यादा उपलब्ध करून देतात का, किंवा शेतकऱ्यांचं त्या पण शोषण करतात का, या गोष्टीवर आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. खरं तर शेतकरी सहकारी संस्थांचा इतिहास फार जुना आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1904च्या दरम्यान या सहकारी संस्थांना बरीच गती मिळाली होती. 1930मध्ये जी काही जागतिक मंदीची लाट आली होती तर त्याच्यामध्ये काही संस्था मोडकळीस आल्या होत्या. बडोदे सरकारच्या काळामध्ये या संस्थांना प्रोत्साहन दिलं होतं. 1947मध्ये याच्यासाठी एक समिती स्थापन झाली होती की ती शेतकऱ्यांसाठी काम करत होती. आणि 1949मध्ये जवळपास मुंबई प्रांतात 100हून अधिक या शेतकरी सहकारी संस्थांची स्थापना झाली. मग काही ठिकाणी त्या विविध कार्यकारी संस्था या नावानेही ओळखल्या जातात. त्याच्यासाठी एक सहकार कायदासुद्धा अस्तित्वात आला. आणि मग शेतकऱ्यांनी स्वतःचं भागभांडवल याच्यामध्ये जमा करून उभं करून ह्या संस्था उभारलेल्या आहेत. आणि मग ह्या शेतकरी हितांच्या दृष्टीनं स्थापन झालेल्या संस्था सुरुवातीला च्या काळामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर या संस्थांना बऱ्यापैकी चांगले दिवस होते. शेतकऱ्यांच्यासाठी स्वतःची दुकानं, दालनं या संस्थांनी उभारली होती. मग काही ठिकाणी कपड्यांची दुकानं होती, काही ठिकाणी राशनची दुकानं होती. मात्र मग काही राजकीय तत्वांनी ही दुकानं स्वतःच्या घशात घालून किंवा मग त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून हे पुन्हा मोडकळीस आणलं. आणि अशा स्थितीमध्ये मग पीक कर्ज हे शेतकऱ्यांना प्राधान्यक्रमानं किंवा प्रामुख्यानं दिलं गेलं पाहिजे. पतमर्यादा ही शेतकरी ज्या संस्था आहेत तर त्या संस्थेच्या संचालक मंडळांनी निर्धारित केली पाहिजे, ती ठरवली पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी दर 5 वर्षांनी निवडणुका होतात. गावातले शेतकरी प्रतिनिधी, कर्जदार असतील, बिगर कर्जदार असतील, हे त्याच्यासर निवडले जातात. एक सचिव त्याच्यासाठी असतो आणि तो सचिव मग एक राजकीय लोकांचा प्रतिनिधी असतो किंवा त्या बँकेचा प्रतिनिधी असतो. म्हणजे जास्तीत जास्त पतमर्यादा म्हणजे पतपुरवठा करणाऱ्या ह्या सहकारी संस्थांना ह्या जिल्हा बँका असतात आणि जिल्हा बँका ह्या स्थानिक राजकारणी आणि आमदार यांच्या घशात घातलेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्याची जी काही मध्यवर्ती बँक आहे तर ती राजकारणी लोकांनीच बंद पाडलेली आहे, सध्या ती अवसानात आहे. आणि अशा स्थितीमध्ये ज्या काही बऱ्यापैकी जिल्हा बँक व्यवसाय करतात तर त्यांच्या घशात ह्या सहकारी संस्था गेलेल्या आहेत. आणि मग ह्या सहकारी संस्था शेतकऱ्याकडून दरवेळी पीक कर्ज देतेवेळी एकीकडे मार्च एंडिंगच्या आत जर ते कर्ज भरलं तर त्यांच्याकडून व्याज घेत नाहीत, मात्र सरकारकडून ते व्याज माफी वसूल करतात. परंतु ज्यावेळेस कर्ज देतात तर त्यावेळेस 20%पर्यंत, 10%पर्यंत, 4%पर्यंत वेगवेगळ्या याच्याखाली ते शेअर्स कापले जातात. आणि अजूनही सगळं आपलं ग्लोबलायझेशन झालेलं असताना या सहकारी संस्थांचा कारभार जो आहे तो अद्यापही मॅन्युअलीच चालतो. म्हणजे त्यांना ऑनलाईनचं वावडं आहे किंवा 40-50 हजारामध्ये जे काही सहज बँकिंग सॉफ्टवेअर विकत मिळतं तर त्या सहकारी संस्था ते बँकिंग सॉफ्टवेअर विकत घेऊ शकत नाहीत. शेतकऱ्यांना SMS alerts किंवा त्यांना त्यांचे शेअर्स किती जमा आहेत किंवा त्यांना कर्ज किती मिळालं, कर्जावर व्याज आकारणी कशी केली हे पाहण्याची त्यांना सुविधा देत नाही. आता जिल्हा बँका थोड्या थोड्या आता शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या ग्राहकांना SMS alert वगैरे किंवा मोबाईल बँकिंग सुविधा वगैरे त्या देत आहेत. मात्र अजूनही ह्या सहकारी संस्था ज्या आहेत तर त्या मॅन्युअलीच हाताच्या लिखापडीनंच कारभार पाहतात. आणि मग अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांचं केवळ आणि केवळ शोषणच या सहकारी संस्थांच्या माध्यमातून होतं आहे. पण जर शेतकऱ्यांनी जर ठरवलं, जर एखाद्या गावामध्ये एखादी शेतकरी संस्था असेल आणि तिच्याकडे जर 400 सभासद असतील, ती जर नफ्यामध्ये जात असेल, चालत असेल, तर अशा वेळी ती शेतकरी आणि त्याचं संचालक मंडळ एकत्र बसून शेतकरी हिताचे निर्णय घेऊ शकतात आणि पूर्णपणे ते गाव स्वावलंबी बनू शकतं. मात्र त्याच्यासाठी थोडीशी इच्छाशक्ती पाहिजे आणि त्याच्यासाठी थोडाफार अभ्यास असला पाहिजे, तरच ही गोष्ट शक्य आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.